इथे मी मिल्क पावडर 5 चमचे घेतले आहे, साखर 3 चमचे घेतले आहे आणि चहा पावडर 2 चमचे घेतले आहे. त्याचप्रमाणे सुंठ पावडर 1 चमचा आणि ह्या हिरव्या विलायची 2 ते 3 घेतले आहेत. आता इथे मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये मी साखर आणि चहा पूड टाकून घेत आहे आणि विलायची. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आता इथे माझी साखर, चहापूड आणि वेलची बारीक झाली आहे. आता त्यामध्ये मी आता हेही मिक्सरला बारीक करून घेऊया. आता इथे आपले सर्व मिक्स करून झाले आहे. आता आपण चहा कसा तयार करायचा ते बघूया. हे बघा, उकळलेलं पाणी घेतले आणि त्याच्यामध्ये आता आपण 2 चमचे ही तयार प्रीमिक्स टाकूया. आणि आता याला 5 मिनटं झाकून ठेवूया. आता हे प्रीमिक्स आपल्याला एका एअर कंडिशनर डब्यामध्ये भरून ठेवायचं आहे. ज्यावेळी आपण प्रवासात जाऊ त्यावेळेला हे आपल्याला घरच्या चहाची स्वाद देईल. हे बघा, असं पॅक बंद डब्यामध्ये भरून ठेवायचं, म्हणजे ज्या ज्या वेळेला आपण प्रवासात जाऊ त्या त्या वेळेला हे आपल्याला उपयोगी पडेल. हे बघा, आता गाळून घ्यायचा आहे चहा. आपला चहा तयार आहे.